ज्या पद्धतीने तडकाफडकीने काल उमेदवारी पहिले जाहीर झाली, राजीनामा नंतर झाला आणि पक्षप्रवेश त्याच्यानंतर झाला, काहीतरी म्हणजे खूप घाई गडबडी आणि खूप घाई गडबडीने करण्यात आला.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय भाष्य. काय काय होतं, चोर रात्रीच्या वेळेलाच येतात, घाई गडबडीने येतात, त्यातला प्रकार आहे. आणखी काय?
जर अर्ज अर्ज
कुठेतरी वाढता विरोध पाहून हे घाई गडबडीमध्ये निर्णय घ्यावा लागला, जे बीजेपी मधून विरोध.
जे घडायचं ते केव्हाही घडू शकतं.
अरे इतना दूर हूं ना यार, क्लोज करना.
घाई केली म्हणून ते कायम राहतं असे नाही ना.
तुमच्या
सर, तुमचा समजा त्यांचा अर्ज बाद झाला, तुम्ही भाजपकडनं लढणार की कुणाकडनं? ती जागा भाजपला गेली आहे.
जायचं तर कशाला आपण शिवसेनेचा 7 वेळा आम्ही शिवसेनेने तिथं उमेदवार दिलेला आहे, 5 वेळा जिंकले, मी त्यात 2 वेळा जिंकलो आहे.
सर, एक अशी माहिती येत आहे की खोट्या सर्वेचा आधार दाखवून शिंदे गटाकडल्या जागा भाजपनं घेतल्या असा आरोप होतोय.
माझ्या बाबतीत शक्यतो नाही.
इतर महाराष्ट्राबाबत
5 ते 6 जागेसंदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले.
मी ऐकतोय, आता त्यात किती तथ्य आहे किती नाही मी कसं काय सांगू? जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वेचं कारण सांगितलं जातं.
देऊन द्या ना प्रशांतला बाईट देऊन द्या ना.
असं होताना दिसून येतं, सर्वेचं कारण सांगूनच दिलं जात नाही.
हो हो,
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही या संदर्भात
नाही नाही, घेईल ना तो प्रशांत घेईल बरोबर.
कशाला काल आम्ही चर्चा केली आहे आणि काही गोष्टी आढळल्या आम्हाला.
यवतमाळ वाशिमचा तिढा काल तुम्ही बैठकीत होते, त्या
हो हो, तुम्ही फोन करा ना.
सुटेल.
कोण असेल उमेदवार?
भावना गवळीच असेल आणि
कधी येणार आहे यादी?
हां, यादी कदाचित उद्या आहे.
यादी कधी येणार आहे?
मुख्यमंत्र्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का भाजप असे सर्वे देऊन?
असं काय म्हणणार नाही मी.
तुमची चर्चा झाली तर या विषय
मुख्यमंत्री काय आमचा कच्चा आहे का?
ठीक.
पक्का आहे.
तुमची चर्चा झाली त्या या विषयावर चर्चा झाली आहे का त्या संदर्भात?
सर सर हिंदी में सर. चालले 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 ते हे पराग ते चालले आहे. चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.